नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज बनवायचं आहे मस्तपैकी तुरीच्या डाळीची आमटी. तर ही तुरीची डाळ मी कुकरला शिजवून घेतलेली आहे, 3 शिट्ट्या करून, 3 किंवा 4 करायच्या, मस्तपैकी शिजू द्यायची. आणि त्याच्यामध्ये शिजवतानाच मी टाकलेलं तर हळद, मीठ आणि आपलं हे टोमॅटो त्याच्यामध्ये शिजवलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आता टाकलेली आहे म्हणजे. आणि फोडणीसाठी घेतलेला आहे हिरवा मसाला आपला, खोबरं, लसूण, कोथिंबीरचा, टोमॅटो, कोथिंबीर. आणि इकडं आहेच आपलं जिरे, मोहरी, धना पावडर, हळद आणि तिखट. चला तेल टाकूया. ते अच्छा एक राहिलं <laughs> कढीपत्ता राहिला माझा इथंच. कढीपत्ता, कढीपत्त्याची फोडणी द्यायची. आता धुवून घ्यायला पाहिजे. हे कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. अगोदर थोडीशीच मोहरी टाकायची फोडणीसाठी, थोडी टाकायची, चव येते आमटीला, चव येते छान. बघू शकता किती शिजली छान डाळ. मोहरी तडतडू दिली का मग जिरं टाकायचं. एक करायचं, मोहरी चांगली तडतडू द्यायची, नाही तडतडली ना मग ती दाताखाली येऊन कसं तरी लागते, ते त्याची चव वेगळी लागते. आणि कढई माझी खूप जुनी आहे का. हे आहेच आपला मसाला. अशी करून बघा एखाद्या वेळेस आमटी छान होते. पण आता जिरं टाकूयात, जिरं पण, आणि मग कढीपत्ता टाकायचा. वा, <laughs> हिरवा मसाला टाकते आणि थोडी कोथिंबीर टाकते, कारण का पाण्याची आहे ना ती होईल थोडीशी, मसाला करपणार नाही ना आपला. छान छान भाजू द्यायचं. टाकून घेऊयात आपण आता टोमॅटो. थोडा टाकायचा, कारण की आपण आमटी शिजताना पण डाळ शिजवताना पण टाकलेला आहे ना, फोडणीला थोडा टाकायचा.
आपण ह्याच्यामध्ये टाकूयात थोडीशी हळद, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि आपल्या आवडीनुसार तिखट. जास्त पण नाही टाकायचं आणि कमी पण नाही टाकायचं. आहा, डाळ बघू शकताय अशी छान झालेली आहे. आता घेऊयात टाकून. आहा, छान दिसते. अशा पद्धतीने साधे सिंपल बनवून बघ करायची, मस्त होती, चव लागते अशी. डाळ शिजवतानाच टोमॅटो टाकायचं, मीठ टाकायचं आणि शिजवून घ्यायची. बघू शकताय छान झालेली आहे आपली डाळ. आणि वर.